Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत वडिलांच्या मालमत्तेत विवाहित मुलीचा वाटा किती असतो याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण मुलींचा वारसा हक्क कायदा. आता विवाहित मुलगी त्यांच्या वडिलांच्या मालमत्तेत कोणता हिस्सा मागू शकतात याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टीमध्ये मुलीला तिच्या भावांसोबतच समान हक्क मिळतो. तथापि याचा अर्थ असा नाही की वडिलांच्या निधनानंतर मालमत्तेची समान वाटणी भाऊ आणि बहिणीमध्ये केली जाईल. आता वारसा कायदा मृत व्यक्तींच्या इतर कायदेशीर वारसांना देखील संपत्तीचे अधिकार प्रदान करत असल्याने मालमत्तेचे विभाजन लागू वारसा कायद्यानुसार प्रत्येक वारसाच्या वाट्यावर आधारित असेल. आता एका विवाहित मुलीचा तिच्या वडिलांच्या मालमत्तेत समान वाटा आहे याचा अर्थ असा होतो की तिचा भाऊ जो काही हिस्सा दावा करेल, जो काही तिच्या भावाला हिस्सा मिळेल, तिलाही तोच हिस्सा मिळेल. तर फ्रेंड्स, ही होती महत्त्वाची माहिती. Thank you.